शरद पवार गटाचे अभयसिंह जगताप हे आता बंडखोरीच्या तयारीत असल्याचं दिसून येत आहे. याचं कारण सांगायचं झालं तर निष्ठावंत डावलून आयात उमेदवाराला उमेदवारी देणं. अभयसिंह जगताप हे मागील अनेक महिन्यापासून माढ्याचे उमेदवार म्हणून मतदारसंघामध्ये कार्यरत आहेत. त्याचबरोबर शरद पवारांनी देखील त्यांना पहिली पसंती दर्शवली होती. त्याचं कारण म्हणजे माढा मतदारसंघामध्ये शरद पवार गटाचा एकही आमदार नव्हता आणि कोणतीही राजकीय ताकद देखील त्यांच्या मागे नव्हती. त्यामुळे माढ्यात शरद पवार गटाकडे चॅलेंज निर्माण करणारा उमेदवार अस्तित्वात नव्हता. यासाठीच मागील अनेक महिन्यापासून अभयसिंह जगताप यांनाच पुढे करण्यात आले होते. मात्र मागील काही दिवसामध्ये भाजपवर नाराज असलेले मोहिते पाटील हे आता बंडखोरी करून शरद पवार गटात जाणार असल्याचे फायनल झाले. त्यामुळे माढ्याची उमेदवारी अर्थातच धैर्यशील मोहिते पाटील यांना देण्यात येणार हे फिक्स झालं आहे. मात्र अभयसिंह जगताप यांना विश्वासात घेणं तितकंच गरजेचं होतं आणि आहे, पण तसे झाले नाही. त्यामुळे आज अभयसिंह जगताप हे नाराज झाले असून ते बंडखोरी करण्याच्या तयारीत आहेत अशी प्रतिक्रिया देखील त्यांनी दिली आहे. मात्र हा राग ते अपक्ष निवडणूक लढवून व्यक्त करणार का ऐनवेळी भाजपमध्ये जाणार याकडं साऱ्यांचं लक्ष लागलं आहे.